मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृत आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खरंच खूप मनापासून स्वागत. गावाकडचा आजचा आमचा दुसरा दिवस आणि सकाळीच नाश्ता वगैरे उरकून घेतला, जेवणाची तयारी चालूच होती. म्हणलं आता रात्री आल्यामुळं काही आजूबाजूला किंवा शेतात गेलोच नव्हतं. जेवण बनवत बनवत म्हणलं एक राऊंड मारून यावा, तर घराच्या आजूबाजूलाच एक राऊंड मारून आलो. घराच्या मागच्या साईडलाच बरोबर लसूण लावलेला आहे आणि त्याच्यामध्येच कोथिंबीर आणि मेथीची भाजीसुद्धा लावलेली आहे आणि मला मिरच्या पण आहेत बरं का तिथे. नाश्त्याला मिरच्यासुद्धा तिथूनच आणल्या होत्या. म्हणजे गावाकडे कसं असतं, घरगुती खाण्यापुरतं सगळ्याच गोष्टी थोड्या थोड्या लावलेल्या असतात ना शेतात, तसंच आजीने तिथे लावलेलं आहे. आणि जेवण बनवत बनवत म्हणलं की जाऊन एक राऊंड मारावा, कारण नंतर कामामध्ये काम करत बसलं तर जाणं किंवा फिरणं राहूनच जातं. म्हणून मी गॅसवरती भात बनवायला ठेवला होता आणि तेवढ्यातच एक राऊंड मारून माघारी येत होते. इथे बघा शेडमध्ये ना कोंबड्या पाळलेल्या आहेत, बंदिस्तच असतात त्या कोंबड्या, जास्त नाहीत, 20-25 कोंबड्या आहेत. दिवसभर त्या आतमध्येच कोंडलेल्या असतात. बाहेर सोडल्या ना तर मग कुत्रं किंवा कावळा वगैरे असतात ना, ते छोटी पिल्लं उचलून नेतात, म्हणून त्यांना बाहेर काही सोडत नाही. आणि घराच्या शेजारीच बघा इथे म्हणजे समोरच्या साईडला ऊस आहे आणि तिथे शेजारी कांदा लावलेला आहे. कांद्याची पात जेवणाला तोंडी लावण्यासाठी किंवा भाजीसाठी मी कांद्याची पात घ्यायला आले होते. सकाळची 10-10:30चीच वेळ होती, पण ह्या वर्षी एवढा उन्हाळा आहे ना की असं वाटतं की एप्रिल मे महिना सुरू आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या इकडे ना खूप हिरवळ आहे आणि डोंगर आहेत आणि मोठी झाडी पण खूप आहे, तरीसुद्धा ऊन खूप दिसत आहे. आणि हा आमच्या घराचा पुढचा एरिया, जिथे की तुळशी वृंदावन आणि 2 नारळाची झाडं आणि एक आंब्याचं झाडं, सॉरी 3 नारळाची झाडं आहेत, एक आंब्याचं झाड आणि बेलाचं झाड, अशी घरगुती लावलेली झाडं आहेत. ह्या आहेत माझ्या आजच सासू म्हणजे सासूंच्या सासू. त्यांचं नेहमी काहीतरी काम चालू असतं, तर त्या बसल्या होत्या खोबरं कट करत आणि लसूण सोलत. आणि माझं काम झाल्यानंतर मग मी म्हणलं थोडंसं बसावं निवांत आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करावी, कारण संध्याकाळ झाल्यानंतर ना आम्हाला विहीर बघण्यासाठी जायचं होतं आणि आम्ही आता निघालो होतो. रस्त्यामध्ये जाताना आम्हाला बोराचं झाड दिसलं आणि हे बघा खूप दिवसांनी असं गावाकडं बोराच्या झाडाची बोरं तोडून खाल्ली होती, तर मम्मीला दिसलं तर त्या तोडायला लागल्या. मग मला पण तोडायची इच्छा झाली. हातामध्ये जेवढी बसतील तेवढी बोरं तोडून घेतली आणि त्याला काटे होते ना ते टोचत होते आणि इतकं म्हणजे त्याच्यामध्ये गर नव्हता, गाभा नव्हता त्या बोरांना, तरी पण खायला छान वाटलं. आंबट अशी थोडीफार घेतली, खाल्ली.
आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं आता रानामध्ये. मम्मी पुढे गेल्या होत्या आणि मी थोड्या मम्मीला सोडून आल्यानंतर हो येणार होते आणि मला घेऊन जाणार होते. तोपर्यंत मी बोरं तोडली आणि घराच्या समोरच थांबले तिथं बोरं खात. आणि त्याच्यानंतर ते आल्यानंतर मग रानामध्ये जायचं होतं विहीर बघण्यासाठी. हा रोड आहे आमच्या घरासमोरचा. रोड इतका मोठा नाही, पण ट्रॅक्टर वगैरे जाण्यासाठी किंवा बरीच वाहनं इथून जातात, म्हणजे रहदारी आहे इथून बरीच. खूप छान वाटतं इथे गावाकडे. संध्याकाळची वेळ झाली बघा, आता सूर्य पण मावळायला लागला आहे आणि या टायमिंगला गावाकडे ना खरंच खूप करमतं, इतकं प्रसन्न वाटतं ना. तर मग हे आलेच होते तेवढ्यात आणि आम्ही गेलो आणि रस्ता खालीवर होता किंवा रानातला रस्ता व्यवस्थित नव्हता, म्हणून मी अलीकडंच उतरले आणि ते पुढे निघून गेले. आणि समोर मातीचा मोठा ढीग दिसतो ना, तिथेच विहीर काढलेली आहे आणि उद्या त्याचीच पूजा आहे, म्हणून आम्ही खरं तर गावाकडे आलेलो होतो. तर तिथं आल्यानंतर मी पहिल्यांदाच आली शेतामध्ये, लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच इकडच्या शेतामध्ये आले. आणि तिथं आल्यानंतर रेयांश बसला होता मोठ्या मातीच्या ढिगामध्ये खेळत. त्याला जी आवडीची गोष्ट आहे ना ती आज मिळालेली होती, त्यामुळे तो खूप खुश होता. एवढी जास्त माती त्याला खेळायला मिळाली होती ना, तर तो बघून इतका खुश झाला ना की अरे बापरे, म्हणला असेल की मला माझ्या मनासारखं झालं. दुसऱ्या दिवशी पण तिकडं जायचं म्हटल्यानंतर खूप खुश झाला होता तो. चला तर आता मी तुम्हाला आम्ही काढलेली विहीर दाखवते. ही आहे विहीर, आत्ताच म्हणजे काढून झालेली आहे, पण तिथून जवळून मी नाही दाखवलं कारण मला भीती पण वाटते आणि तिला कडा नसल्यामुळे ना त्याची माती अजून खाली ढासळते, म्हणून मी काय पुढे जाऊन तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली नाही. तर संध्याकाळी आल्यानंतर जेवण पण बनवायचं होतं. तर जेवणामध्ये घरगुती वांग्याची, म्हणजे घरातल्या शेजारी झाडं आहेत ना, त्या वांग्याची भाजी बनवली होती, भाकरी भात बनवली होती. चला तर भेटूया उद्याच्या छान अशा व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गावाकडच्या वांग्याची चव किंवा भाजीची चव ही आपल्या भाजीपेक्षा छानच लागते की नाही. मला तर ना इकडच्यापेक्षा ना तिकडे गावी जी भाजी बनते ना ती खूप आवडते. आणि एका झाडाला पावट्याच्या 5-6 शेंगा सापडल्या होत्या, त्यासुद्धा मी वांग्याच्या भाजीत टाकून दिल्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्या विहिरीच्या पूजेचा व्हिडिओ पण येणार आहे, तर तो सुद्धा नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.